मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधाकर राव घरी येतात. मीरा पुढे जाऊन सांगते, अहो बाबा बघा की मी यांना कधीपासून सांगतेय की दार उघडा दार उघडा, परंतु हे ऐकतच नाहीये, त्यांना आतमध्ये कोंडून ठेवलंय यांनी. तेव्हा सत्यासुद्धा पुढे जातो आणि लगेचच त्याला आठवतं की कशा प्रकारे या दोघांच्या रूम्स मी बंद करून ठेवल्या, बाहेरून कडी लावून घेतली. तेव्हा आता सुधाकर राव हे मीराकडे पाहतच राहतात. सत्या आता जरा आपला बाप आल्यामुळे घाबरलेला असतो. त्यानंतर निरूपा म्हणते, अहो दार उघडा ना, तुमच्या लेकाने काय प्रताप करून ठेवलाय बघा, कधीच आम्हाला आमच्याच रूममध्ये कोंडून ठेवलंय. तेव्हा आता इकडून पंकज आणि देविका सुद्धा बाबा बाबा असं ओरडत असतात की दार उघडा दार उघडा. मग आता सुधाकरराव विचारतात, सत्यजित काय रे? सत्या सांगतो, अरे बाप, हे दोन चमचे आणि त्यांची आई यांनी मिळून मला, असं म्हणून तो पुढे काय घडलं हे सांगणार. तितक्यातच सुधाकर राव म्हणतात, अगोदर दार उघड बरं. तेव्हा तो म्हणतो, बाप पण. तरीही सुधाकर राव ऐकत नाही, म्हणतात दार उघड अगोदर. तर आता दुसरीकडे रवी हा रियाबरोबर फोनवर बोलत असतो की तुझ्या बेस्ट फ्रेंडचं डोहाळे जेवण कधी आहे, म्हणजे तू दुपारी जाणार आहे का तिच्याकडे, आणि मग त्यानंतर डबिंगला जाणार आणि संध्याकाळी पुन्हा येणार असंच ना? तेव्हा ती तिकडून हो म्हणत असते. तर आता निरूपाचा खूप मोठ्याने आवाज येत असतो, त्यामुळे रवीला आता रियाबरोबर बोलण्यात खूप डिस्टर्ब होत असतो. तो म्हणतो, बरं रिया संध्याकाळी येणार आहे ना, ठीक आहे, मी फोन ठेवतो कारण बाहेर कुणीतरी आले, मी जातो. तर आता रवीने फोन ठेवल्यानंतर तो बाहेर यायला निघतो. इकडे सत्या अजूनही हुज्जत घालू लागतो, अरे बाप तू ऐक ना, त्यांनी काय केलंय एकदा तरी. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, दार उघडतो की मी जाऊ? मग आता सत्या म्हणतो, थांब तू इथेच, मी उघडतो दार. तेव्हा सत्या निरूपाच्या रूमजवळ जातो आणि गुपचूपच दार उघडतो. तेव्हा निरूपा आता रागावैतागाने बाहेर येते आणि मग म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, कारण याने तर आम्हाला कोंडूनच ठेवलं होतं. त्यानंतर सत्या आता देविकाच्या रूमजवळ जातो आणि त्यांच्याही रूमची कडी उघडतो. तेव्हा देविका तावातावाने बाहेर येते आणि म्हणते, ए सत्या सत्या थांब जरा, काय मूर्खपणा होता रे हा? अरे बावळट, तुला कळतं का पंकज किती मोठ्या पोझिशनवर काम करतो, मीटिंग्स असतात त्याला ऑफिसमध्ये, आणि माझी खूप मोठी क्लायंट होती आज, आणि तुझ्यामुळे माझी ती ऑर्डरसुद्धा माझ्या हातातून निघून गेली, समजलं? तेव्हा पंकज म्हणतो, बेबी शांत. तेव्हा ती आता म्हणते की शांत बसा आता पंकज. त्यानंतर देविका आता रडकुंडीला येते आणि म्हणते, आई अहो खूप मोठी लग्नाची ऑर्डर मला मिळाली होती, अहो एका ब्रायडल मागे पंचवीस ते तीस हजार रुपये मिळतात आणि शिवाय तिच्या बहिणी मैत्रिणी फॅमिली जवळजवळ पन्नास हजार रुपयाचं माझं नुकसान झालंय फक्त आणि फक्त या या सत्यामुळे. असं रागातच जेव्हा ती म्हणते तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो. तर सत्या आपला सगळं काही कॅज्युअली घेतो, कारण त्याला माहीत असतं ही देविका ना भामटी आहे. त्यानंतर ती म्हणते, आई अशा ऑर्डर पुन्हा पुन्हा नाही मिळतो, याने फालतूगिरी केली ना म्हणून हे सगळं झालं, युजलेस कुठला. असं रागातच जेव्हा ती म्हणते ना तेव्हा निरूपा सांगते, काय अगं पन्नास हजाराचं नुकसान झालं का तुझं? तेव्हा ती आता लगेचच सत्याला विचारते, अरे ये बघितलंस का तू काय करून ठेवलंस, बावळट कुठला, कशाला बाहेरून कडी लावली, तुला काय पोरखेळ वाटला का हा? तेव्हा सत्या विचारतो, ए तू मला नको सांगू वयाचं, तू तर आहेस ना मोठी, आणि मला सांग हा पोरखेळ कुणी चालू केला ग? आता अशी काय मारक्या म्हशीवाणी बघती? काल रात्री मी तुमच्या रूम बाहेर येऊन दार वाजवत होतो की नाही सांग बरं आता. तुम्ही उघडलं का दार? नाही ना. किती वेळा उग ओरडत होतो मी की दार उघडा, मला बाथरूमला लागली आहे, दार उघडा, पण एकाने तरी उघडलं का? नाही ना. अरे तुम्ही कुणीही दार उघडायला तयारच नाही. मग सुधाकर रावांना रियालिटी समजते की या सत्याशी पंगा घेतला म्हणूनच आज सत्याने यांना चांगलीच अद्दल घडवली आणि हे ना त्याने आता बरोबरच केलं. मग आता त्यांचं सत्य असं उघड झाल्यामुळे देविका, पंकज आणि निरूपा एकदम मानखाली घालतात. मग पुढे आता सत्या विचारतो, मस्तपैकी दार बंद करून तुम्ही आतमध्ये तर माझी मजा घेत होता बरोबर की नाही? तेव्हा मला काय वाटलं असेल, माझी काय अवस्था झाली असेल याचा विचार केला का तुम्ही? नाही ना. त्यानंतर आता निरूपा हळूच रवीला विचारते, काय रे तुझ्या रूमला नाही का कडी लावली? मग आता तो म्हणतो, नाही, सकाळी रिया जेव्हा डबिंगला गेली तेव्हा तर दार अगदी उघडच होतं. मग आता निरूपा म्हणते, हूं म्हणजे आम्हीच याच्या डोळ्यात खुपतोय म्हणायचं. त्यानंतर पंकज आता रागात विचारतो, काय रे का उघडायचं दार, आम्ही आम्हाला काही प्रायव्हसी नको का? मग आता सत्या म्हणतो, ए बाबा आम्ही तरी ते हॉलमध्ये टेंट टाकून झोपलो होतो आणि तू काय रे नुसता प्रायव्हसी प्रायव्हसी करत बसतोस, असं म्हणून तो पंकजची चांगलीच आता खोड मोडतो. अरे प्रायव्हसी तर लई लांबची गोष्ट, इथे आम्हाला साधी बाथरूमला जायची सुद्धा सोय नाहीये, कळतंय का तुला, वेडा कुठला, असं म्हणून सत्या आता चांगलीच पंक्याची खरडपट्टी काढतो. त्यानंतर सत्या बोलत असताना सगळेजण अगदी गप्प झालेले असतात. सुधाकर रावांसमोर आता या सगळ्या त्रिकुटांचं एक एक सत्य मात्र येत असतं, त्यामुळे ते सत्याला सुद्धा काही बोलू शकत नसतात. मग आता सत्या विचारतो, अरे माझं सोडा रे, पण हिचं काय, या धूमकेतूचं काय, ती कुठे जाणार होती बाथरूमला, सांगा ना. अगं वय ग ए, कुठे जाणार होती ही, असं निरूपाला तो विचारतो. आणि या दोघांचं दे गं सोडून, या दोघांना अकलाच नाही येत, पण घरातल्या सुनेचा विचार तुला नाही करता आला का? आता घरात बाप नाही, त्याच्यानंतर घरात मोठं कोण आहे? अगं तू आहेस ना मोठी, मग एवढी तर अक्कल पाहिजेच ना तुला की आपल्या सुनेला काय हवं आणि काय नको. एका बाईचा विचार दुसरी बाई नाही करणार मग कोण करणार, तू तर सासू आहेस ना तिची, असं म्हणून सत्या आता निरूपाला सुद्धा खूप बोलू लागतो आणि देविकाला विचारतो, काय गं देविका, अगं देविका, तुला थोडा वेळ तिथे आतमध्ये रूममध्ये राहावं लागलं तर तुझी लगेचच घुसमट झाली. तुझा तर पार अगदी जीव चालला होता का? पण रातच्याला धुमकेतूला जायचं असतं बाथरूमला, तेव्हा तिने काय करायचं, कुठे जायचं तिने, असा जाब तो रागातच विचारतो. अरे बाप, कसल्या बायका आहेत ह्याशी, असं म्हणून सत्या अगदी त्यांना खूप बोलू लागतो. आणि काय ग निरूपा, तू बाई आहेस ना, मग दु एक बाई म्हणून या बाईचा तरी विचार करायचा की ते सुद्धा तुला जमलं नाही. अगोदर रूम काढून घेतली आणि इथे हॉलमध्ये झोपावं लागलं. आता तो टेंट बांधला, तिथे मुकाट्याने आम्ही झोपतोय, तर तिथे सुद्धा येऊन तुम्हाला आम्हाला त्रासच द्यायचा आहे का? तेव्हा निरूपा म्हणते, गप रे, तू नको लेक्चर देऊस, असं म्हणून ती त्याला झापत असते. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ए शांत बसा सगळ्यांनी. अरे पंकज आणि देविका, काय म्हणतोय काय सत्यजित? अरे तुम्ही सगळ्यांनी हे केलं, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, असं म्हणून ते सर्वांनाच आता जाब विचारू लागतात. पण कुणी तोंडातून एक शब्दसुद्धा काढत नसतं. सगळ्यांचीच आता सुधाकर रावांसमोर अगदी बोलतीच बंद झालेली असते. मग आता सुधाकर राव पुढे म्हणतात, सत्यजित म्हणाला ते खरं आहे तर मगाशी मी आलो तेव्हा तुम्ही दरवाजा वाजवत होता, म्हणूनच मी सत्यजितला सांगितलं की बाबा दरवाजा उघड, कारण कुणाला असं कोंडून रूममध्ये ठेवणं हे चुकीचं आहे. पण तुम्ही असं वागलात, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. सुधाकर राव म्हणतात, आणि या पोरीला तुम्ही असंच तरवून ठेवलंस का? अरे तुम्ही जे केलं ना ते पाप आहे, पाप. अरे का असं वागता तुम्ही, तुम्हाला लाजा नाही वाटल्या का? असं म्हणून सुधाकर राव हे खूप बोलू लागतात. अरे तुमची डोकी ना किती चालतात हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, पण हे असं हे असं वागायचं का माणसाने? मला एक कळत नाही, एवढी घाणेरडी कल्पना कुणाच्या डोक्यातून कशी येऊ शकते? पण निरूपा, मला तर असं वाटतंय हे तुझंच डोकं असणार. अगं तुला यांना असं त्रास देऊन नक्की काय मिळतं ग? असं म्हणून ते निरूपाला आता खूपच झापतात आणि तिला या गोष्टीचा जाबसुद्धा विचारतात. परंतु भामटी निरूपा आता सुधाकर रावांचं ऐकायलाच तयार नसते. ती आपली स्वतःचंच मनमानी करू लागते. मग आता रवी तर एकदम शांत बसलेला असतो, कारण तो कोणामध्ये कधीही काही बोलत नसतो. तर आता निरूपा विचारते, काय कसला आलाय त्रास? अहो आत्ता कुठे एवढ्या घरात राहते म्हणून ही तुमची सून, नाहीतर अगोदर काय महालात राहायची का? ती चाळीतच राहत होती ना. त्यांच्या इकडे काय हॉल पण तोच, किचन पण तोच आणि बेडरूमसुद्धा तोच. एकाच खोलीमध्ये सगळं काही करायचं. आता नशिबाने एवढं मोठं इथे सासर मिळालंय. इकडे आहेत आपल्या वेगवेगळ्या रूम, तिथे काय अहो वरांड्यात सुद्धा झोपायचे, चाळच ती. आणि आली मोठी इथे नाटकं करायला, असं म्हणून ती मीराच्या परिस्थितीबद्दल सारखी सारखी बोलू लागते. तेव्हा मात्र सत्याला आता खूपच राग येतो आणि तो चिडूनच निरूपाकडे पाहतो की माझ्या बायकोच्या माहेरची ही आता इज्जत काढायला लागली का, हिच्याकडे बघायलाच हवं. तेव्हा तो आता अतिरागानेच म्हणतो, ए निरूपा, तुझं तोंडावर हा आता. ती काय करत होती आणि काय नाही याच्याशी तुझा काही संबंध नाही. आता ती या घरात राहती आणि मेन म्हणजे ना ती माझी बायको आहे.
त्यामुळे तिला काय हवं आणि काय नको याचा विचार करणं ना आपल्या हातात आहे, असं तो निरूपाला रागातच म्हणतो. अरे तुम्ही हे जे काही वागलात ना त्यामुळे ना तू आणि तुझे हे दोन चमचे तुमच्या तिघांनी ना तुमची लायकी दाखवून दिली की तुम्ही एका बाईला कसा रिस्पेक्ट देता आणि तिचा कसा सन्मान करता, तिच्या समस्या तुम्ही जाणून घेत नाही आणि तुम्ही तुमची मनमानी करता, असं सत्या खूप रागात म्हणत असतो. निरुपाची तर अगदी खरडपट्टीच काढतो, कारण सुद्धा आता सत्याने खूप वेळ आवाज देऊन देखील दरवाजा उघडलेला नसतो. आतमध्ये बसून फक्त निरूपा गंमत घेत असते आणि म्हणून सत्या एक एक करून त्या तिघांचीही आता चांगलीच धुलाई करू लागतो. सुधाकर रावसुद्धा मध्ये बोलत नसतात अन रवीसुद्धा, कारण त्या दोघांनाही आता सत्य माहीत झालेलं असतं की नक्की कशाप्रकारे सत्याला त्रास दिला, कशाप्रकारे या रूममधून बाहेर काढलं आणि इथे त्यांना टेंट बांधून राहावं लागलं, त्यांची काय मनस्थिती झाली असेल. आणि म्हणूनच सुधाकर राव हे सत्याला सुद्धा बोलून देतात. तेव्हा आता निरूपा म्हणते, ए गप्प बस रे, काही पण नको बोलूस उगीच. सत्या आता अगदी रडकुंडीला येतो आणि म्हणतो, बाप तू पाहिलंस ना, अगोदर आमच्याकडून रूम काढून घेतली आणि त्यानंतर आम्हाला इथे हॉलमध्ये राहावं लागलं. आम्ही गुपचूप इथे राहिलोसुद्धा, पण त्या बाथरूममध्ये पाणीसुद्धा नव्हतं. यांनीच काहीतरी त्या पाण्याला केलं असेल, जे कॉमन बाथरूम होतं ना तिथे. आम्ही काय करायचं बाप, तूच सांग बरं, सांग ना आता तू काय करायचं. मग आता सुधाकर रावांना निरूपा म्हणते, हे पहा आता हा प्रॉब्लेम ना पुढे जाऊन वाढतच जाणार आहे, त्यामुळे आपण आता या सत्या आणि मीराची ना कुठेतरी दुसरीकडे सोय करूयात. तेव्हा हे ऐकून आता पंकज आणि देविका मात्र खुश होतात आणि लगेचच वेड्यासारखी मान डोलावू लागतात. त्यांना तर अति आनंद होतो, कारण सत्या आणि मीरा हे जाणार असतात. आता सत्या खूपच रागात निरूपाकडे पाहतो की ही आम्हाला तर घराच्या बाहेर हाकलायला निघाली. मग आता त्यानंतर निर्लज्ज निरूपा म्हणते, आपण त्यांना एक भाड्याची खोली राहायला घेऊन देऊ आणि मग तिथे राहतील हे दोघे. तेव्हा आता सुधाकर राव म्हणतात की माझा सत्यजित आणि निरूपा हे दोघेही भाड्याच्या खोलीत राहणार कशासाठी, ते सुद्धा आपलं घर असताना अजिबात नाही, असं म्हणून त्यांचा ते निर्णय अगदी फायनल सांगतात. मग आता निरूपा म्हणते, अहो त्यालाच तर जगणं मुश्किल होतंय या घरात, मग राहील ना तो त्याचा भाड्याने खोली घेऊन कुठेतरी. मग आता सत्या रागातच विचारतो, काय आम्ही कशासाठी जायचं सांग ना, आम्ही कशासाठी जायचं भाड्याच्या खोलीत राहायला? तुझ्या या बबड्याला दे ना भाड्याची खोली घेऊन छोटीशी, कारण तुझा बबड्या जाईल तिकडे राहायला, कारण तोच तर बापाचे पैसे घेऊन पळाला होता. तेव्हा असंच कुठेतरी छोट्याशा खोपदडात राहत होता ना. मग आता निरूपा ही रागातच म्हणते, चुप. मग आता पंकज एकदमच शांत होऊन जातो. तेव्हा सत्या विचारतो, का शांत राहायचं मी, का नेहमीच मी शांत राहायचं, आम्हाला बोलताना बरं तुझी जीभ चुरू चुरू चालते. मग आता ती जीभ उचल आणि सांग त्याला तू. मग आता निरूपा मोठ्या तोऱ्यातच म्हणते, माझ्या दोन्हीही सुनांना श्रीमंत घरच्या आहेत, त्या अशा भिकारड्यासारख्या कुणाच्याही दारात राहणार नाही भाड्याच्या घरात.
असं म्हणून निरूपाही सारखी सारखी मीरालाच बोलते. मग आता सत्या रागातच विचारतो, हो का, असं आहे का? अगं दोन टाईम या घरात सगळेजण गिळतायत, ते कोण करून देतं गं? या तुझ्या श्रीमंत घरातल्या सुना देतात का करून? त्या स्वयंपाक करतात का? असं म्हणून सत्या आता रागातच निरूपाला जाब विचारतो. तेव्हा सत्याने असं बोलल्यानंतर सगळेजण अगदी शांत राहतात, कुणी काहीही बोलत नसतं. मग सत्या विचारतो, कोण देतं सांग ना, ए निरूपा कोण देतं? माझी धुमकेतूच देते ना सगळ्यांना गिळायला. तेव्हा सगळेजण आता खाली मान घालतात आणि मीराकडे पाहत असतात. मीरा मात्र एक शब्द देखील बोलत नसते, कारण तिला माहीत असतं आपण उगीच काही बोललो तर वादाने वाद वाढेल. त्यानंतर सुधाकर राव म्हणतात, माझ्या बायकोला भिकारी बोलायचं नाही, मी तुला आता शेवटचं सांगतोय निरूपा, आणि परत जर का हा शब्द बोललीस तर मी तुझं काय करेल ना ते माझंच मला माहीत नाही, असं म्हणून रागातच आता सत्याही निरूपाची खरडपट्टी काढतो. मग आता पंकज लगेच पोपटासारखा चुरूचुरू बोलू लागतो आणि म्हणतो, ए ए तुझी ना हीच लेवल आहे, तू असा गुंडासारखा बोलतोस वागतोस, या लेवलने मम्माबरोबर बोलतोस म्हणून मम्मा ना तुझी लायकी काढते, समजलं? काय येतं काय रे तुला? असा नुसता अडाण्यासारखा वागतो, काही पण बोलतो, कुठे पण नाक खुपसतोस, म्हणून तुला कुणी सपोर्ट करत नाही. तेव्हा आता देविकासुद्धा म्हणते, हो ना, नाहीतर काय, असं म्हणून तीसुद्धा तोंड वाकडच करते. तेव्हा सत्या म्हणतो, ए बाबड्या, अरे मघाशी तुझी ही बायको तुला लाथा मारणार होती, तू विसरलास की काय? त्यामुळे आता थोबाड बंद ठेवायचं, कळलं का? असं म्हणून आता त्या दोघांचं ते सिक्रेट तो रिव्हील करतो आणि मघाशी नक्की काय काय ही देविका बोलत होती ना ते सगळं तो सगळ्यांना सांगतो. त्यामुळे आता देविकाचा चेहराच पडतो. त्यानंतर आता देविका रागातच म्हणते, ए सत्या, अरे एवढंच सगळं होतं ना तर पब्लिक टॉयलेट आहे ते वापरायचंच ना तू, आणि आम्ही दिवसभर कामं करतो, आम्ही तुमच्यासाठी आमची झोप का मोडायची, असा सवाल ती सत्याला करते. तेव्हा सत्या विचारतो, हो का, म्हणूनच आम्ही सुद्धा आमच्याच खोलीत राहत होतो, असं म्हणून सत्या पुन्हा आता तो विषय उकरून काढणार. तेवढ्यातच सुधाकर राव आता म्हणतात, निरूपा हे बघ, मला आपली सगळी पोरं ही सारखी आहेत, तेव्हा आपण असं एकाला घराबाहेर नाही ठेवू शकत. मग आता निरूपा म्हणते, असं काही नाही हो, यांना काय गरज आहे त्या रूमची, अहो राहतील ना ते भाड्याने, आपलं काय जातंय. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, ए बाई आम्ही नाही जाणार त्या भाड्या बिड्याच्या खोलीत, तुझ्या बबड्याला पाठव, निघ तिकडे, आणि तू सुद्धा जा त्यांच्यासोबत, असं म्हणून सत्या निरूपाला त्याचा निर्णय सांगतो. मग आता निरूपा अगदी साळसूतपणाचा आव आणते आणि आपण जर असंच बोलत राहिलो तर प्रश्न मिटणारच नसल्याचं सांगते. तेवढ्यातच आता आजी तेथे येते आणि म्हणते, मी आहे की तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मिटवायला, असं म्हणून आजी आता अगदी धूमधडाक्यातच तेथे एंट्री घेते. आजीला पाहून आता सगळ्यांचा चेहराच पडतो. निरूपाचा चेहरा काळा निळा होतो की ही म्हातारी अचानक आलीच कशी काय. तर सत्या, मीरा आणि सुधाकर रावांना, रवीला खूप आनंद होतो की बरं झालं आजी आली.
तेव्हा आजी अचानक आलीच कशी असा प्रश्न आता इकडे पंकजला पडतो आणि तो जरा घाबरतो. मग आता आजी म्हणतात की मी ना प्रश्न मिटवायलाच आले आहे. तेव्हा मात्र देविका आणि निरुपा या घामाघूम होतात आणि आपला घाम पुसू लागतात, कारण त्यांना माहीत असतं की काहीही झालं तरीही फक्त सत्या आणि मीराचीच बाजू घेणार आणि आपल्याला बरोबर बाजूला लोटणार. तेव्हा निरुपा आता धक्क्यानेच विचारते, तुम्ही अचानक इथे कसा आलात? तेव्हा आजी म्हणते, दिसते ना मी, नाहीतर असे डोळे मोठे करून बघ जरा. तेव्हा निरुपा खरंच मोठे डोळे करण्याची ॲक्शन करते आणि मोठे डोळे करून पाहत असते. तेव्हा आजी विचारते, काय दिसलं ना आता? आता निरुपा म्हणते, हो दिसलं दिसलं. मग आता आजी विचारते, विचारतेस कशाला? मग आता त्यानंतर निरुपा ही खूपच घाबरते आणि म्हणते की आता काहीही झालं तरी रवी आणि रियाने लग्न केलंय हे हिच्या कानावर आता घालायलाच हवं. मग आता त्यानंतर मीरा आता विषयच थांबवते, वाद पण थांबवते आणि म्हणते की ते आजी ऐका ना, तुम्ही आलात ना इथे शांतपणे बसा आणि बॅग द्या माझ्याकडे. तेव्हा मीरा आजीच्या हातातून त्या बॅगा घेते, तर आजी असं म्हणून सत्या लगेचच तिला मिठी मारतो. त्यावेळी आता निरुपा ही रवीला इशारा करत असते, पण रवीला काहीही कळत नसतं. मग आता रवी विचारतो काय, पण निरुपाचं बोलणंच त्याला काही कळत नाही, त्यामुळे तोही आपला गप्प राहतो. मग आता निरुपाच मनात विचार करू लागते की अरे छे, ही म्हातारी ना उगाच मध्ये आली. इथे आज बरोबर वेगळं होण्यावरून काहीतरी विषय निघाला होता, वाद चालला होता. हा सत्या आणि डबल पनवती गेली असते कुठेतरी भाड्याच्या घरात राहायला तर आम्ही इथे मोकळा श्वास तरी घेऊ शकलो असतो, परंतु नाही ना. पण या तेवढ्यात म्हातारी कडमडली, कशाला आली काय माहीत असं म्हणून ती रागातच म्हातारीकडे पाहते. तेव्हा आजी आता सुधाकरराव आणि सत्याला विचारते की कसा आहात रे तुम्ही? मग ते दोघेही म्हणतात आम्ही अगदी ठीक आहोत, तू बस ना असं म्हणून आजीसाठी ते खुर्ची बसायला देतात. तेव्हा सुधाकरराव पुढे जातात आणि लगेचच आणि आजीचा आशीर्वाद घेत विचारतात, काय गं आई कशी आहेस? तेव्हा आजी म्हणते मी अगदी ठणठणीत बरी आहे. मग आजी चांगलाच टोमणा निरुपाला मारते की मी आल्याचं बघून माझ्या सुनेला काही आनंद झाल्याचं दिसत नाही. तेव्हा सत्या आणि मीरा हे दोघेही हसतच निरुपाकडे बघतात. मग आता निरुपाची बोलतीच बंद होते आणि ती आता म्हणते नाही असं काही नाहीये, अहो झालाय ना आनंद, हे काय चेहऱ्यावर दिसत नाही का माझ्या, असं म्हणून ती पुन्हा एकदा तोंड पाडते आणि आजीला स्माईल करून दाखवते आणि म्हणते बघा आता झालंय की नाही मला आनंद. तेव्हा पण सासूबाई तुम्ही अशा अचानक कशा आल्या असं निरुपा जेव्हा विचारते तेव्हा आजी म्हणते हो दिसतंय, हा मला दिसतंय, तुझ्या चेहऱ्यावर मी येण्याने किती आनंद झालाय ना हे अगदी मला स्पष्टपणे दिसतंय. आणि हे काय गं, हे असं हालमध्ये साड्यांचं डेकोरेशन कसं काय कुणी केलं असं आजी विचारते. मग आजी सुधाकररावांना फटका मारते आणि विचारते काय रे, हे तर आपण तिकडे गावाकडे गणपतीत करतो ना असं डेकोरेशन, आणि इथे अचानक कसं आलं हे डेकोरेशन? अजून गणपती बसायला वेळ आहे ना. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं ते तेव्हा काय काय आहे असं आजी पुन्हा पुन्हा विचारते आणि निरूपाला सुद्धा जाब विचारू लागते, काय निरूपा तू बांधले का हे? काय गं समद काही ठीक आहे ना? तेव्हा आता निरूपा म्हणते, हो सगळं काही अगदी ठीक आहे. तर सत्या हसूनच निरूपाची मज्जा घेतो, कारण फक्त आजी पुढेच निरूपा ही नमतं घेत असते, बाकी कुणासमोरही नाही. आणि आता आजी आली म्हटल्यानंतर निरूपाची फजिती तर होणारच असं सत्याच्या मनात येतं आणि तो मीराकडे पाहून हसतो. तर निरूपा विचारते की गावाकडे कसं चाललंय, सगळं ठीक चाललंय ना? मग आता त्याचं तुला काय करायचंय असं रागातच आजी विचारते. अगं मला म्हातारीला एक फोन तरी करतेस का तू चौकशी करण्यासाठी की गावाकडे नक्की काय चाललंय? तू मागल्या गणपतीनंतर गावाकडे फिरकलीस का? नाही ना, नाही फिरकली ना, मग कशाला विचारते? तेव्हा आता मी ब बिझी असते ना इकडे, गावाकडे कसं काही काम नसतं, त्यामुळे आता तिकडे कशाला यायचं असं निरूपा आता सांगते. तेव्हा आजी विचारते, इथे काय काम असतं गं तुला, काय काम काय असतं? मग त्यानंतर निरूपा विचारते, हो मला हे म्हणायचं आहे, तिकडे पाऊस वगैरे गावी चालू आहे, गळती वगैरे नाही ना घराला? मग आता आजी म्हणते, अगं तिकडचं सोड गं, पण तुझ्या घराचं काय झालं? गळायला लागले की काय झालंय, गळती लागली की काय, म्हणून ह्या अशा साड्या बांधल्यात? तेव्हा आता सर्वजण घाबरतात, खरं तर निरूपा, कारण आजीला काय सांगावं या साड्या सत्याने कशासाठी बांधल्यात. रवी आणि रियाच्या लग्नाबद्दल सुद्धा आता आजीला काही माहीत नसतं. निरूपा जरा घाबरतेच आणि एकदम शांत राहते. आजी विचारते, का गं, काय एवढी शांत राहतीस? मग निरूपा म्हणते, कुठे काय अहो? मग आजी विचारते, अगं हॉलमध्ये हा तंबू कशासाठी बांधलाय? मी तुला आल्यापासून विचारते कशासाठी बांधलंय हे सगळं? मग आता देविका आणि पंकजसुद्धा खूप घाबरतात की आजीला आता समजलं आणि आम्ही रात्री जे काही केलं सत्या आणि मीराबद्दल ते सुद्धा समजलं तर आमची खरडपट्टी निघणार. या विचाराने ते तिघेही एकमेकांकडे पाहतात. तर मीरासुद्धा हळूच आता सत्याकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा ही सत्या आणि मीराला विचारते, माझ्या खोलीत तुम्ही काय करताय? तेव्हा ही खोली आता आमची झाली असं सत्या म्हणतो. तेव्हा निर्णय घेणारे तुम्ही कोण असं निरूपा विचारते. तेव्हा आजी एकदम आता रागातच म्हणतात, तुझ्या सासूने घेतलाय हा निर्णय. आता यांची रूम रवी आणि रियाला देण्याचा निर्णय त्यांच्या सासूचा होता. आता तुझी रूम नक्की कुणाला द्यायची तो निर्णय आता तुझ्या सासूचा असणार असं म्हणून आजी अगदी गॉगल घालून स्टाईलमध्येच निरूपाची बोलती बंद करतात. मग आता निरूपा एकदमच मान खाली घालते आणि तेथून जाते. तर आता आजी या सत्या आणि मीराकडे पाहून खूप हसतात आणि निरूपाची चांगली फजिती करतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.